नमस्कार.
नमस्कार.
ऊन लागतंय
हा लागते बाहेर गेल्या.
<laughs> खरंच लय ऊन वाढलंय हो, गावाकडं काय विचारू नका, लय म्हणजे लय ऊन वाढलंय. आणि काम सगळं आपलं आवरलंय, तर आता चालली बाईकड. जेवण पण झालं, अनुष्काने मी जेवण केलं.
हो.
अनुष्का म्हणली मम्मी जेवली का, म्हणलं नाही, तर म्हणली जेवायचं का मग.
चल
तिने आणलेलं त्याच भांड्यात जेवायला बसली, जेवली. आणि ह्या उन्हाचं काय जास्त जेवण पण करून उपयोग नाही.
पोटात कसतरी परत.
हां तर चला त्यांचं काय चाललंय बघूया. गेलीच नाही सकाळपासून. पोळ्या वगैरे करायचं काय कसं नियोजन आहे, कधी डाळ टाकायची. चले चिवा काय, चिवाला सुट्टी नाही आज, गेली दिवसभर शाळेत, 5 वाजता येईल आता घरी. उद्या सुट्टी असेल तुम्हाला? उद्या सुट्टी असेल हो. गहू वाळाय टाकले तात्यांनी. चकाचकाच ऊन करतंय नुसतं.
घेत नाही इथपर्यंत आलं तरी गरम झालं डोकं.
मग ओढणी काय तो गळ्यात घ्यायला आणली काय?
अगं नाही, वेगळंच.
चला देवाच्या पाया बिया पडूया आता होळीचं. पौर्णिमा दळण आणायचे होतं हो, दळणं राहिलेत काल दळाय टाकलं गेलेले आम्ही. जावं लागेल आज. ताज्या गव्हाच्या ताज्या पिठाच्या पोळ्या देवाला नैवेद्य वगैरे आहे का नाही.
चिटकी जेवायला.
आत्यांचं चाललंय नैवेद्य दाखवायचं तुळशीला ह्याला.
निवा दाखवते देवाला राळीचं.
कर दादा अन्न कपाळाला. तर आत्यांनी एक छान अशी देवपूजा केली आहे. आणि बरेच जण विचारतात तुम्ही घरात अजून देवारा नाही बनवला, तर आता फर्निचरचं काम चालू करणार आहे. त्यात मस्तपैकी आपल्याला पाहिजे असा देवारा बनवून घेणार आहे छान असा. अजून नाही बनवला कारण देव वगैरे सगळं आमचं इकडंच पहिलं ताट वगैरे होतं ना तुळजापूरचं, तर मग ते इथंच असायचं. इथंच आम्ही आपलं पाया वगैरे पडायचं, कुठला सण हे असला की इथंच येऊन हे करायचं, पूजा ही करायचं. तिकडं जुन्या घरी होतं, मग परत मी जुन्या घरनं तुम्हाला माहिती आहे आम्ही कोपटात राहायला आलो त्यावेळेस मग जुन्या घरीच होतं. मग तिथलं सगळं देव वगैरे आहे तर ती फोटो होता विठ्ठल रुक्माईचा ह्याचा, आपल्या सरस्वतीचा ह्याचा, ती मग परत मी इकडं आणला आत्यांनी खंडोबाचा ह्याचं फोटो होतं ते. तर मग इथंच पूजा करायला हे केलं. तर कमून गेलता दादा पळून?
खिचडी आणा गेलतो.
खिचडी आणा गेलता होय. म्हाताऱ्याचा फोटो. खिचडी लय खाऊ नको, तुझ्या पोटात दुखते.
थोडीच घेतली आहे ना.
अन्नाच्या आमच्या कालच्या धरणं पोटात दुखते. तर चला अनुष्का पण पाया वगैरे पडली. मोठं लाव की जरासं थोडं, धर धर थोडस.
उत्त नको, लय बुटकळ्या येतात.
करंगळीलाच लागलं.
असलं तर छान झाली देवपूजा वगैरे. आत्यांनीच केली. चला तर तिकडं काय चाललंय बघूया आता. चल बाय.
आज साय सगळी खाल्ली होती.
काय झालं?
दुधू साय सगळं आधी सकाळीच पेरतात.
बापू ना.
त्याच्यामुळे दह्याचा होताय काही नाही देत ना.
असू द्या, बायचं चाललंय जेवण. बाय, तुला उपवास आहे?
खाली खिचडी तुझी.
जेवण आली आहे.
खा की उलशी ती वड्या.
इकडं आत्यांचं चाललंय शाबू खायचं. वड्या केल्या होत्या रात्री कोथिंबीरीच्या आहे ना?
हो.
परातल्या सकाळ बाई.
एक डबा रात्री संपला आणि एक डबा तसाच राहिला होता.
हा.
त्या उतापालाच नादावली सगळी.
मग ती
खा खिचडी पुरी.
ती मगाशी परातल्या.
अनुष्का खातील खायचे असले नाही परत नाही माणसं परत नाव ठेवायचे.
नाही, मला नाही.
आले म्हणते बकीच्या पुरी जेवायच्या टायमाला नेमक्या.
काय त्यांना काय ते आणून देते ती आपल्याला.
नाही म्हणते तो मला आत्ताच्या एका दादाने कमेंट केली की काय म्हणला आता आज काय, आज पोळ्या करायच्यात ना, पोळ्या करायच्यात मग आता बकीच्या पोरी जातील तिकडं <laughs> खायला.
हा वा सरा. काय म्हणा देवा म्हणा एक आहे.
पण तुम्ही किती बी काय बी बोलला ना तरी मी नसती सोडत आहे ह्यांना कोणाला, हाय का नाही?
हा.
मी लय लापाट आहे या. मी काय
तसं ना.
देवच एक आहे म्हणलं आता काय.
चमचा दे ग. तसं असतं का?
आणि पोळ्या
तिला कुठं वाहिल्या दोन पोळ्यासाठी ती संदीप तर खात नाही आणि दोन पोळ्यासाठी तिला कुठं राव करा. चिवळी खात नाही, खाली तर खाती कोरभर, अनुष्का खाती अर्धी आणि ही खाती एक, आणि त्यासाठी शिल्लक राहते त्या चार चार आणि पाच पाच.
अनुष्का नाही
आणि सण आम्ही एकातच करतो कुठला बी.
लय गरम होत या. सण एकातच करतो कुठला बी. हो असू द्या तर
तसं असतं का?
चाललंय जेवण.
त्यांची माणसांची तोंड असतं ते बोलायचं असतं अश्विनी.
एक कुठं करायचं एवढं एवढं आणि त्यातनं वेगळं वेगळं तर खाऊ तरी वाटतं का? ती लागते.
म्हणतात व मी त्या दादाला म्हणलं बाबा असू दे, असतात एक दोन दोन चार अशी नाही बघवत त्यांना, किंवा त्यांना माहीत नसेल की एकत्र असं राहणं वगैरे, किंवा त्यांना वाटतं की आता ह्या दोघी बहिणी बहिणी सख्या बहिणी जावा जावा आहेत आणि वेगळ्या का राहतात. आता तुम्हाला सगळी हिस्ट्री सांगायची म्हणल्या 2 दिवस तरी जातील.
हम्म. हम्म.
तुम्हाला ह्याच्या अगोदर पण सांगितलं होतं की गुरांची ह्याची सोय नव्हती पहिली, गुरं ही लय होती आणि हिथं मकवान वगैरे असायचं, हिथनं वजी आम्हाला तिकडं जुन्या घरी न्यावं लागायची.
हम्म.
आणि मग परत मग बाय आत्या बापू आणि ही गुरं ही घेऊन इकडं आली. नाही आधी आत्या आणि बापू चालते गुरं घेऊन, आणि मग बायला रोज कामावरलं की रानात यावं लागायचं, परत 5 वाजले की घरी जावं लागायचं.
हम्म. हम्म. त्यामुळे ती बी कटाळली.
मग ती बी तिने काय केलं, निम्मा अर्धा गबाळ घेतलं आणि इकडं आली, आणि एक बारकसं कोपाट होतं त्या कोपटात राहायला लागली.
हम्म.
आणि मग ती आल्या मग त्या कोपटात आम्ही बी कुठे ह्यांच्या मागे यायचं. आणि परत परत मग त्यांचं त्यांनी उभा केलं, हे पत्र्याचं शेड केलं, परत तिकडं खोल्या हे बांधायला चालू केलं. आणि मग त्यांनी आयत्या बांधलेल्या खोल्यातनी आम्ही येऊन राहायचं होतं का?
नाही.
त्या त्या पत्र्याला कोणी वाजवतंय धरून.
<laughs> मग असं झालं, त्यांचं त्यांनी स्वतः त्यांचं उभा केलं त्यांचं त्यांचं. मग परत मी हळूहळू मग तिथं काय राहू वाटत नव्हतं.
हम्म.
मी जर खंदुशी असती तर मी परत मग रोज बारक्या चिवला माझं काम आवरायची, अनुष्काला शाळेत सोडायची.
आणि तिने घर बांधू लागितलं, तिने सगळं पूर्ण घराचं काम करू लागलं.
परत मी मी रोज इकडे यायची.
हम्म.
मी जर हे असती तर मी इकडे आले नसती, म्हणली असती बऱ्या गेल्यात तिकडे माझ्यापासून लांब, नको त्यांच्यापाशी जायला. पण मी रोज इकडे यायची. आणि ती परत नी आमचं असंच 1-1.5 लाख ह्यांचं जमा झालं होतं. ती म्हणायचं आपण हीच घर नीट करू, नीट करू, नीट करू. त्याच्यासाठी किती भांडणं आमची. मी म्हणायची नाही, हिथं नाही आपल्याला घर बांधायचं, आपल्याला बांधलं तर त्यांच्यापाशीच जायचंय.
हम्म.
आपल्याला जिथं बांधलंय.
आणि तिथे काहीच करता आलं नसतं.
हा, आणि तिथं जागा पण लय नव्हती. मग म्हणजे
आणि
म्हणायचं आपण ह्यालाच नीटनाटकं करू. मग परत मग ठरलं, मग लय भांडणं झाली, लय भांडणं झाली. भांडणं करून मी तिथनं गोजबाईला गेली, त्यांनी मला नेऊन सोडलं. म्हणलं इथंच राहतो कायमचीच, येऊच नको. आणि मग परत नी येऊन म्हणलं मी त्या घरी जायची नाही, मी इथंच येऊन राहिले 8 दिवस.
हम्म.
आणि परत त्यांनी मग तिथं कोपट केलं आणि त्या कोपटात मग आम्ही राहायला लागलो. आणि मग परत मग घराचं काम हळूहळू हळूहळू 2 वर्ष होईल आता ह्या पाडव्याला आम्ही पाया खांद्याला.
यांनाच गुन्हा किती गायलं तर त्याला चव नसतो आता.
म्हणजे बऱ्याच जणांना माहित नाही की तुम्ही दोघी वेगळं का राहता. तर मग आता
काय जावं बसायचं गाडीत काय.
म्हणजे आता आम्ही घर मस्त तिकडं बांधलंय, पण आता जेवायला ह्याला एकत्र असतो, हे ती करायला आम्ही एकत्रच असतो.
कारण की आपापल्या हिमतीत. हम्म. सगळं येतात.
असं नसतं काय ह्या दोघा भाऊ भावाचं.
अजून रान बी त्यांना वाटून दिलं नाही काय नाही, रान आमचं एखादच आहे, आम्ही करतो.
आत्यान बापूच करतात आणि आत्यान बापूच करतात, आम्ही म्हणजे एवढं जात नाही. आणि रानातलं पैसे वगैरे असतात ते आत्यांकडं बापूकडेच असतात.
आणि
ह्याचं काय नसतंच आमच्याकडं, आहे का नाही.
मग ती भाजी ती काढून द्या येते ती.
फक्त आपलं ज्वारी बाजरी काय कराल ती आपल्या घरात खायसाठी असतं.
सगळ्यांनी मिळून खायचं.
हा, असं असतं.
हम्म.
तर काय म्हणायला पण
वायलं म्हणायला आहे.
ज्ञानूला बोलव ग बाळा.
लय जणांना प्रश्न पडतो की तुम्ही दोघी बहिणी आणि वेगळं का राहता. तर
नाही नाही, हे बरं आहे पण
अशी सगळी गोष्ट या. आपण
आपापल्या हिमतीव करत माणूस.
बाकीच्यांना लय त्रास होतो. बाकीचे आता गाडी जरी त्यांनी
असू दे ग, त्यांना माहिती नसतं.
नेली तरी म्हणतात हा लगेच चालला गाडी घेऊन. पण दाजी काय म्हणत नाही, दाजी म्हणतात असू दे बोलते. ते म्हणतात
ए बाळा या.
नाही नाही खायची.
एका जागेवर बसून राहायची ती
नाही खायची.
का?
नेत्यात ती चांगली. खा की बाळ,
मग नको खाऊ मग.
अगं मला भूकच नाही.
खा थोडीशी.
मग राहून दे.
नाही ना.
राहून दे, ते नको मला जेवा घालू.
<laughs>
चल.
मला भूकच नाही अगं, सकाळीच खाल्ली.
बघ लेकरू कसं बसलंय कुचमून.
माझ्या मैत्रिणी आणलं.
काय झालं? मला पण देखील म्हणजे खायचंय होय तुला?
चल बाळा.
अगं, भूकच नाही म्हणून मला खायची.
मला
मला
बरं नको खा.
पाठवते.
नाही खावं लागन तुला, चल.
खिचडी आवडते.
इकडं ज्ञानू आली, काय म्हणते?
मला नाही खायची खिचडी. सकाळी खाल्ली, आता पोटात
जरा.
खिचडी खायची.
होतं.
फोन काय अंगड तुझे?
अगं खिचडी खा.
अगं, नाही खायची.
आजीचा जीव आहे अगं, आजीला तिन्ही नाती सारख्या आहे त्या.
खा ग, खा खा. चिव्या
चल बाळा.
गरम झाला की मनाने हँग होतो या आणि गुत्तत गुत्तत चित्र चालतंय या.
त्याला हे लागतात ना खोबऱ्या.
तर आई बाळा खा दोन चार घास खिचडीचं.
सगळं आहे.
चल.
अगं खा, आजी खा म्हणते इथं.
अगं, मला भूकच नाही.
चल चल.
बरं नसली बघ तरी खा.
मग अशी जेवली नाही.
कुंकू लावलंय.
ये चल.
तिथे
चल ग, अजून परत पोळ्या करायच्या. आता चूल पेटवायची, मस्तपैकी डाळ टाकायची. इतकं गरम होतंय की विचारू नका ह्या पत्र्यात तर. आणि चुलीवर स्वयंपाक करायचा आहे आता.
फॅन आण जाता तिथला जा. हा, इथं फॅन लावू, इथं खुपसून पिन इथं.
हां.
स्वयंपाक करू नका.
किती?